People's news of the people, by the people, for the people. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड या ड्रायफ्रुट्समध्ये शरीरासाठी अधिक शक्तिशाली कोण? ड्रायफ्रुट्समध्ये सर्वात शक्तिशाली फळ कोणते?
Snow Music Studio.
ड्रायफ्रूटमध्ये बहुतेक लोक काजू, पिस्ता, बदाम आणि अक्रोड खातात. अनेकांच्या मनात हा प्रश्न असतो की पिस्ता, बदाम, अक्रोड, काजू यापैकी कोणते फळ सर्वात शक्तिशाली आहे?
Snow Music Studio.
बदामामध्ये कोणते पोषक घटक आढळतात? बदामामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, जीवनसत्वे आणि प्रथिने मुबलक प्रमाणात असतात. त्यामध्ये इतर अनेक पोषक घटक आढळतात जे आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी असतात.
Snow Music Studio.
यामध्ये vitamin E, vitamin B, calcium, लोह, फॉलिक ॲसिड, प्रोटीन, ओमेगा तीन, फायबर, पोटॅशियम देखील समाविष्ट आहे. काजूमध्ये कोणते घटक आढळतात?
Snow Music Studio.
काजूमध्ये प्रथिने, फायबर, जस्त, तांबे अशा अनेक पोषक तत्वांचा समावेश असतो. काजू हे पौष्टिक आणि स्वादिष्ट फळ आहे. प्रोटीनचे प्रमाण जास्त. काजूमध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असते, जे शरीरासाठी आवश्यक आहे.
Snow Music Studio.
यामध्ये असलेले मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट्स हृदयाचे आरोग्य सुधारते. तसेच यामध्ये फायबर आणि प्रोटीनचे प्रमाण जास्त असते, जे वजन नियंत्रणात मदत करते.
Snow Music Studio.
अक्रोडमध्ये कोणते पोषक तत्व आढळतात? अक्रोडबद्दल बोलायचं झालं तर यात ओमेगा सहा, ओमेगा तीन, फॉस्फरस, लोह, selenium, copper, minerals, fibre, carbohydrates आणि अशा अनेक विटॅमिन्स, कॅल्शियम्स आणि प्रथिने यांसारखे पोषक घटक आढळतात.
Snow Music Studio.
पिस्त्यामध्ये कोणते पोषक तत्व आढळतात? Phosphorus, potassium, magnesium, calcium, vitamin A, vitamin E, vitamin C, vitamin K, vitamin B, प्रथिन यांसारखे पोषक घटक पिस्त्यात आढळतात.
Snow Music Studio.
आरोग्य तज्ज्ञांचं काय मत? आरोग्य तज्ज्ञांच्या मते अक्रोड हे आपल्या आरोग्यासाठी सर्वात फायदेशीर आहे.
Snow Music Studio.
त्याच्या नियमित सेवनानं आपल्या आरोग्यावर खूप चांगला परिणाम होतो. एका व्यक्तीनं दिवसभरात सहा ते सात बदाम, चार ते पाच काजू, दोन ते तीन अक्रोड आणि चार ते पाच पिस्ते खावेत असं आरोग्य तज्ज्ञ सांगतात.
Snow Music Studio.
पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.